D N A News Nashik, शोध सत्याचा.
सातपूरमध्ये अनधिकृत बांधकाम निष्कासन, मोठी मनपा पोलीस मोहीम. नदीपात्राजवळील अतिक्रमण हटवलं, मनपा कठोर कारवाईस तयार. नाशिक सातपूर विभागीय कार्यालयाजवळील कांबळेवाडी आयटीआय पुलाजवळील एमआयडीसी हद्दीतील नदीपात्रासमोरील अनधिकृत विनापरवाना बांधकाम काल अतिक्रमण विभागाच्या मोहिमेत निष्कासित करण्यात आलं. मोहिमेला पहाटे पाच वाजल्यापासून सुरुवात झाली आणि सायंकाळपर्यंत कारवाई सुरू होती. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं मनपाचे दैनंदिन पोलीस तसेच अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात होता. या कारवाईचं आयोजन माननीय आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांच्या आदेशान्वये व माननीय अतिरिक्त आयुक्त श्रीमती स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. मोहिमेत अतिक्रमण विभागाचे वरिष्ठ अधिकारी, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री आहिरे तसेच उपद्रव शोध पथकाचे सदस्य सहभागी झाले होते. या मोहिमेत सुमारे शंभर पोलीस कर्मचारी, एकशे चाळीस अतिक्रमण विभागाचे अधिकारी, एक जेसीबी, दोन पॉकलेन, नऊ वाहने, एक क्रेन, एक अँब्युलन्स, एक अग्निशमन वाहन अशा मोठ्या ताफ्यानं सहभाग होता. मनपा सर्व नागरिकांना आवाहन करते की ज्यांचे अनधिकृत किंवा विनापरवाना अतिक्रमण आहेत त्यांनी ते स्वतःहून काढून घ्यावे, अन्यथा मनपाकडून कठोर कारवाई सुरू आहे आणि रस्त्यावर अनधिकृत व्यवसायांवरही नियमित कारवाई केली जाईल. येत्या काळात ही कारवाई कायमस्वरूपी व्यापक स्वरूपाची असेल, असं माननीय आयुक्तांनी स्पष्ट केलंय. Bureau report, D N A News, Nashik.